कालदिन परुंदिना पेपरमा ह्या अवकाळी पाणीमुळे शेतकरी राजानं कितलं अतोनात नुकसान झाये हाई वाचीसन कितला जीव बई गया. पीक समत शेती वाही गई, कोणा घरे वाही गयात, कोणा ढोरे वाही गयात, एवढी महापूरनी थैमान घालं आणि बळीराजा हवालदिल होई गया. तेनासाठी चाळीसगावना कवी शिवाजी साळुंखे यसनी हाई अहिराणी रचनामा शेतकरी राजाना हाल सांगेल शेत आणि तीच अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे अवकाई अवदसा अवकाई अवदसा. सेवा कई जी माटीनी तीच साथ सोडी गई, सेवा कही जी माटीनी तीच साथ सोडी गई, आवकाई आवदसा मन माने झोडी गई, आवकाई आवदसा मन माने झोडी गई. मुंग तोर सोयाबीन निया गार दखायेत, मुंग तोर सोयाबीन निया गार दखायेत, पराठीन्या त्या कैऱ्या धव्य सपन दायेत, पराठीन्या त्या कैऱ्या धव्य सपन दायेत, गिरनाना धरणमा वाई बैल जोडी गई, गिरनाना धरणमा वाई बैल जोडी गई, आवकाई आवदसा मन माने सोडी गई. भांडा कुंडा दाना दसी वई गयात दाना फान, भांडा कुंडा दाना दसी वई गयात दाना फान, पुरी लागी गई वाट बई राजा से हैरान, पुरी लागी गई वाट बई राजा से हैरान, नदारीना संगे नात काय मन जोडी गई, आवकाई आवदसा मन माने झोडी गई. माय बाप सरकार डोया लाई बठेल से, माय बाप सरकार डोया लाई बठेल से, आसमानी बिपदाबी पाचविले पुंजेल से, आसमानी बिपदाबी पाचविले पुंजेल से, ऊस मका केळी सनी सरी बठ्ठी गोडी गई, ऊस मका केसनी सरी बठ्ठी गोडी गई, आवकाई आवदसा मन माने झोडी गई. दिवाई नाम भरेच मन दिवाय निंगन, दिवाई नाम भरेच मन दिवाय निंगन, एकुलती एक लेक तीन लगीन लांबन, एकुलती एक लेक तीन लगीन लांबन, काई माय दखा कसी नसीबच फोडी गई, आवकाई आवदसा मन माने झोडी गई. दखा कसी लटकनी फाशीवर मनी मान, दखा कसी लटकनी फाशीवर मनी मान. नई सई न व्हयना जीव लेना हाऊ तान. नई सई न व्हयना जीव लेना हाऊ तान. कुडीमान दम मना काई माय कोंडी गई. कुडीमान दम मना काई माय कोंडी गई. आवकाई आवदसा मन माने झोडी गई. सेवा कई जी माटीनी तीच साथ सोडी गई. आवकाई आवदसा मन माने झोडी गई. धन्यवाद.